लोकांना वाटतं ही आमदाराची मुलगी आहे, बापाच्या पैशाचा माज आहे, पण ती तशी नाही आहे मुळात. ती तशी साधी आहे, तिला साधे पण आवडतं. सो ही गोष्ट मला वाटतं माझी आणि जान्हवीची कॉमन आहे. आम्ही पहिल्यांदा भेटलो फोटोशूटसाठी. हाय मी अशोक, हाय मी प्रतीक्षा. आणि मग फोटोग्राफर सांगतो हां मिठी मारा आणि फोटो काढा. मोठ्या ब्रेक नंतर परत एकदा कामावर येणं, मेकअप करणं आणि हेच जसं तू म्हणाली रोल, कॅमेरा अँड ॲक्शन, हे ऐकून मला फार छान वाटलं, फार बरं वाटलं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. कलर्स मराठी वाहिनीवर अंतरपाट ही नवी मालिका तुमच्या भेटीला येणार आहे आणि याच मालिकेत प्रतीक्षासुद्धा काम करणार आहे. भूमिका काय आहे आपण या सगळ्याच बाबतीत गप्पा मारणार आहोत. प्रतीक्षा माझ्यासोबत आहे, कशी आहेस?
मी छान, मस्त. तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. खूप सुंदर लुक आहे. कॅरेक्टरविषयी आम्हाला माहिती नाहीये, पण कॅरेक्टर काय आहे आणि आधीही मालिकेत काम केलेलं आहेस, लीड रोल, मध्यंतरी गॅप होता पण आत्ता पुन्हा कमबॅक केलंयस, काय सांगशील?
छान वाटतंय, आनंद वाटतंय परत एकदा आपल्या कामावर रुजू होणे, शूट करणे, सीन लागणे, रोज मेकअप करणे, ह्या गोष्टी माझ्या आवडीच्या आहेत. सो मला मज्जा येते परत एकदा काम करून. आणि कॅरेक्टरबद्दल विचारशील तर जान्हवी हे पात्र मी साकारतीये, जे क्षितिच्या आयुष्यात असली त्याचं पहिलं प्रेम असं म्हणता येईल. त्याचं ह्या मुलीवर प्रेम असते. ही जान्हवी ही आमदाराची मुलगी आहे, त्यामुळे एक हायफाय मोठ्या घरातली आणि तिच्या कॉलेजमध्ये वगैरे असं की ही भयंकर माजुरडी आहे, पैशाच्या बापाच्या पैशाचं हिला माज आहे, पण ती खरी कशी आहे किंवा ती कशी साधी आहे आणि ही गोष्ट फक्त क्षितिजला माहिती आहे, कारण त्या दोघांचं बॉन्डिंग वेगळं आहे ॲज कम्पेअर टू अदर्स. त्यामुळे क्षितिजसाठीची जान्हवी वेगळी आणि इतर जगासाठीची जान्हवी फार वेगळी आहे. आणि ही तेच जसं मी म्हणाले, आमदाराची मुलगी आहे, फार श्रीमंत घरातली आणि वडिलांचं भयंकर प्रेम, म्हणजे ही गाडी आवडली म्हटलं की ती गाडी संध्याकाळपर्यंत घरात असेल, इतकं प्रेम. पण तिची नाळ ना एक साधेपणाशी फार जुळलेली आहे. तिला साध्या गोष्टी आवडतात, म्हणजे घरात मार्बल जरी लावलेलं असलं तरी तिला मातीने सारवलेल्या भिंती आवडतात, इतकं तिचं साधेपण आहे. आणि त्याच तिच्या साधेपणाच्या ह्याच्यात तिचं प्रेम क्षितिजसारख्या एका साध्या आणि सर्वसामान्य मुलावर होतं. आणि मग त्यांच्या आयुष्यात एक वादळ येतं ज्यामुळे त्या दोघांना वेगळं होऊन त्याला गौतमीशी लग्न करावं लागतं आणि ते काय आहे हे तुम्हाला मालिकेत बघायला लागेल.
नक्कीच. आणि आम्ही जेव्हा प्रोमो बघितला, प्रोमोमध्ये कधीही आपण जेव्हा नॉर्मल प्रोमो बघतो तेव्हा प्रेक्षक पुढची स्टोरी काय असेल याचा अंदाज लावतात, पण हा प्रोमो असा आहे ना की पहिल्यांदाच शॉक दिला. सो यापुढे काय घडणार हे माहिती नाही, पण प्रतीक्षा आणि जान्हवीमध्ये किती डिफरन्स आहे आणि किंवा कोणती गोष्ट साम्य आहे?
प्रतीक्षा आणि जान्हवीमध्ये हां, जसं एक म्हणजे खरं सांगू आता ही गोष्ट फारच ही आहे की माझे आई वडील दोघेही शिक्षक आहेत, त्यामुळे मी जिथे राहायचे त्यामुळे सगळ्यांना असं की हां ही जरा शिक्षकांची मुलगी आहे, ते बघ एक असतं टिपिकल की हां ही शिक्षकांची मुलगी, हिचे आई वडील याच शाळेत आहेत, म्हणजे हिच्याशी नको बोलायला वगैरे, असं माझ्याबद्दलही खूप होतं. पण माझं तसं काही नसायचं, म्हणजे मी ओके, मैत्रिणी आहेत सगळ्या आपल्या, माझं साधं असायचं. ही एक गोष्ट मला जान्हवीबद्दल कॉमन, ॲक्च्युली तुला सांगू, मला आत्ता रिअलाईज झालं. <laughs> तर जसं की लोकांना वाटतं ही आमदाराची मुलगी आहे, बापाच्या पैशाचा माज आहे, पण ती तशी नाही आहे मुळात, ती तशी साधी आहे, तिला साधे पण आवडतं. सो ही गोष्ट मला वाटतं माझी आणि जान्हवीची कॉमन आहे.
सोशल मीडियावर खूप सारे फोटोशूट करून झालंय, पण आत्ता जेव्हा फर्स्ट डे इथे आला, कॅमेरा रोलिंग अँड ॲक्शन हे तीन शब्द ऐकलेस किंवा त्याच्या आधी मेकअप रूममध्ये मेकअप चढवलास तेव्हाची फिलिंग काय होती आणि जेव्हा ते तीन शब्द ऐकले तेव्हाची फिलिंग काय होती?
छान छान आनंद ग, म्हणजे हे प्रत्येकच कलाकाराला ह्या गोष्टीचा आनंद असतोच, कारण आपलं काम आहे ते शेवटी, आणि खूप काम करावं, खूप काम मिळावं हे प्रत्येक कलाकाराला वाटतं. सो एका मोठ्या ब्रेक नंतर परत एकदा कामावर येणं, मेकअप करणं आणि हेच जसं तू म्हणाली रोल, कॅमेरा अँड ॲक्शन, हे ऐकून मला फार छान वाटलं, फार बरं वाटलं.
पण आता रश्मी सोबत बॉन्ड कसा आहे? म्हणजे ऑनस्क्रीन आता तू तर अजून प्रोमोमध्ये आम्हाला दिसली नाहीयेस, पण लवकरच दिसणार आहेत. सो कधी तू दिसतीयस याची आम्ही आतुरतेने वाट बघतोय. पण रश्मीसोबत ऑनस्क्रीन बॉन्ड तर आता आम्हाला बघायला मिळेल, पण ऑफस्क्रीन बॉन्ड कसा आहे किंवा क्षितिज सोबतचा पण?
रश्मीसोबत फारच छान आहे. म्हणजे ट्रस्ट मी, आम्ही असं ओळख झाली आहे, मग आमची मैत्री झाली आहे, मग आम्ही हळूहळू बोलायला लागलोय, असं काही नव्हतं. आम्ही लगेच पहिल्या दिवसापासून आमच्या दोघींच्या गप्पा, मज्जा, मस्ती आणि आमच्या दोघींचं बॉन्डिंग फार लवकर झालं. ते प्रोसेस अशी झालीच नाही, आम्ही डायरेक्ट मैत्रिणी झालो. आणि अशोक सोबत जर तू म्हणशील तर <laughs> त्याचा एक किस्सा असा आहे की आम्ही पहिल्यांदा भेटलो फोटोशूटसाठी. हाय मी अशोक, हाय मी प्रतीक्षा. आणि मग फोटोग्राफर सांगतो, हां मिठी मारा आणि फोटो काढा. सो अच्छा ओके, हा तर हा कामाचा भाग आहे, याला ऑप्शन आहे की नाही नाही मी याला ओळखत नाही किंवा नाही नाही मी याला ओळखत नाही, हे करून चालणारच नाही. आणि जर आता तुम्हाला सिरियलमध्ये आमच्या दोघांचं जेही बॉन्डिंग दिसणार आहे ना, त्याला 100% श्रेय मी केदार वैद्य, आमचे जे डिरेक्टर आहे, यांना देते. कारण ते एक सतत आपल्या डोक्यात आहे की ह्या तुम्हाला ना प्रोसेस नाही आहे की आधी भांडणं होत आहेत, जे प्रोसेस असतो सिरियलमध्ये की आधी भांडणं होतात, मग मैत्री होते, मग प्रेमात पडतं, मग रोमॅन्टिक सीन्स असतात, रोमॅन्टिक सीन. <laughs> सो हे 100% श्रेय मी केदार वैद्यांना देणार, कारण ही त्यांची थॉट प्रोसेस आहे आणि तशी जान्हवी आणि तसा क्षितिज त्यांनी उभा केला.
आता मालिकेविषयी किंवा एकंदरीतच कॅरेक्टरविषयी काय सांगशील प्रेक्षकांना आणि काय अपील करशील?
प्लीज बघा, जसं तुम्ही प्रोमो बघितला, प्रोमो सगळ्यांसाठी नवीन होता, वेगळा होता, तशीच ही आमची मालिका एका वेगळ्या धाटणीची आहे आणि तुम्हा सगळ्यांना नक्की आवडेल अशी मी अपेक्षा करते. अशोक जो आमचा हिरो आहे त्याची पहिलीच मालिका आहे, त्यामुळे त्याच्यावरही भरभरून प्रेम द्या, रश्मी आणि माझ्यावरही द्या म्हणजे ऑब्व्हियसली. <laughs> आणि प्लीज नक्की बघा आमची मालिका अंतरपाट, संध्याकाळी 7:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.